Beed जिल्हा रुग्णालयात डिलिव्हरी दरम्यान मातेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. छाया गणेश पांचाळ असं या मातेचं नाव आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. तर प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी पैशांची मागणी केली गेली होती, त्यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी 2000 रुपये घेतले, पण आमच्या पेशंटवर व्यवस्थित उपचार केले नाहीत असा आरोप तिच्या नातेवाईकांचा आहे. आठवड्याभरातली माता मृत्यूची ही बीड जिल्हा रुग्णालयातली दुसरी घटना आहे. त्यामुळे जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. रक्तस्राव होत असताना तिथल्या महिला कर्मचाऱ्याला उपचार करा असं सांगितलं असता आम्ही सर्वजण निघून जातो, तुम्हीच तुमच्या पेशंटवर उपचार करा असं उद्धट उत्तरही दिल्याचं मृत महिलेच्या आईनं सांगितलं.
ते कळाचं इंजेक्शन ते औषध नव्हतं म्हणले आमच्याकडं, तर कवाचे कवा आणून काल टाकलं.
हां.
किती वाजता? 6 वाजता टाकलं.
हां.
पुन्हा कळा यायला सुरू झाल्या.
हां. किती वाजता डिलिव्हरी केली आणि नेमकं काय काय घडलं होतं ते?
11:45. हां.
काय काय झालं होतं तिथं ज्यावेळेस डिलिव्हरी झाली त्यावेळेस त्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला वागणूक दिली आणि नेमकं मुलीच्या संदर्भात काय होत होतं ते?
ते अंगावरचं जास्त चाललंय म्हणून म्हणाय गेले मी एका सिस्टरणीला, तर म्हणले ए बाई तू इथं थांब, मी जाते निघून, घरी जाते म्हणले.
हां. हां. अच्छा. किती जण होते ते? डॉक्टर वगैरे होते का? आणि नेमकं रात्री डॉक्टरांनी बघितलं नाही म्हणून असं झालं, कशामुळे झालं नेमकं?
डॉक्टर नाईटला आलेले होते. ते डॉक्टरच्या हातात 2 कात्री होत्या बघा, आणि मला असं बाहेर खटखट आवाजसुद्धा येत होता.
हां.
मग एखादी नस गीस तुटली का काय झाली काय माहीत नाही. मग मला अशी कणगुळीवाणी धारच होती.
हां. अरे बाप!
हां, रक्ताची. पार सगळं अंगातलं रक्त संपल्यावर पुन्हा तिकडून बॅग आणायची सांगितली.
हां.
अर्धा जीव गेला तिचा.
हां.
मी म्हणलंय तरी मी चहा पाण्याला पैसे द्यायला होते आमचे सगळे.
हां. दिले होते का पैसे त्या?
दिलते 2000
किती पैसे दिले होते? कोणाला दिले ते?
ते सिस्टरनीला. एक जणीला दिलते, पण तिनं वाटून घेतले असते.
सिस्टरने. त्यांनी?
हां.
आता काय मागणी आहे तुमची? ज्यांनी कोणी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हां, डॉक्टर नाईटला डॉक्टर येते, त्यांनी जास्त केले बघा. हां, त्यांच्या हातात कात्री होत्या बघा 2, ते खटखट मला बाहेर आवाज येत होता.
त्यांनी जास्त वेळेवर त्यांनी बघितलं नाही.
हां.
अतिरक्तस्राव सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी रक्त तपासणीसाठी पाठवलं आणि त्यानंतर रक्ताची पिशवी मागवली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिरंगाई झाली आणि त्याच कालावधीत मृत्यू झाला. तरी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांकडून केली जाते.
आम्ही इथं बीड शहरात सिव्हिलला 11 तारखेला आलो होतो. माझ्या पत्नीचं डिलिव्हरीचं पेशंट घेऊन आलेलो होतो. तर त्यांनी आम्ही 2 दिवस औषध नसल्यामुळं लेट झालं आमचं. तर ज्या दिवशी औषध काल 13 तारखेला औषध आलं तर त्यांनी 5 वाजता सोडलं. 5 वाजल्यापासून तिची म्हणजे 11:45ला डिलिव्हरी झाली, ती पण नॉर्मल झाली. तिची ब्लडिंग जास्त झाल्यामुळे सरांनी आम्हाला सांगितलं नाही की ब्लडिंग पूर्ण अंगातून निघल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला फक्त 2 थेंब हे ब्लड दिला आणि तिथून पुढं आम्हाला बाळाला ॲडमिट करायला म्हणा, इंजेक्शन आणायला आम्ही असं बाहेर गेलो. त्यावेळेस माझ्या पेशंटचं, माझ्या पत्नीची डेथ झाली. ह्यांनी आमच्याकडून समजा कागदावर लिहून हे घेतलं आणि पुन्हा नंतर आम्हाला त्यांनी समजा झाल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की डेथ झाली म्हणून.
पण डिलिव्हरी व्यवस्थित करतो म्हणून काय त्यांनी म्हणले होते आणि कशा पद्धती कोणी पैसे मागितले होते आणि किती पैसे दिले होते?
हां, तर ते म्हणले होते की डिलिव्हरी व्यवस्थित करू, आम्हाला काय चहा पाण्याला द्या म्हणून असे पण म्हणले होते लेडीज. तर आम्ही त्यांना 2000 रुपये पण दिले त्यांना,
तरी पण त्यांनी व्यवस्थित केली नाही.
तरी पण नाही व्यवस्थित झाली.
अच्छा, डॉक्टरांनी काय सांगितलं, कशामुळे झालं म्हणून सांगितलं?
हां,
डॉक्टरांनी कशामुळे झालं म्हणून सांगितलं?
ते ब्लडिंग जास्त गेल्यामुळं. तर त्यांनी एक ब्लड ज्यावेळेस जास्त वाहत होता त्यावेळेस त्यांनी सॅम्पल द्यायला पाहिजे होतं ना, तर सॅम्पल नाही दिलं त्यांनी. त्यांनी काय केलं, अगोदर बाहेरची प्रोसिजर बाळाला ॲडमिट करणं हो, समजा ह्या प्रोसिजर करण्याच्या अगोदर माझ्या मालकिनीचं ब्लड जास्त चाललं होतं ना, तर त्यांनी सॅम्पल अगोदर द्यायचं होतं.
ते बघायला पाहिजे.
मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो, त्यांनी ती दिलेली नाही. अगोदर बाहेरची प्रोसिजर दिली आम्हाला,
म्हणजे हलगर्जीपणा केला,
हलगर्जीपणा जास्त केला. आणि मी माझी सासूबाई होत्या, तर त्या असं म्हणल्या की माझ्या मुलीचं ब्लड जास्त चाललं आहे, तर ते त्यांना काय म्हणले की ये काम कर तू बाई, ए बाई तू काम ये कर, तू इथं ऑपरेशन कर, आम्ही घरी जाऊन बसतो म्हणून असे बोलले ते.
उद्धटपणाचे बोलणं.
उद्धटपणाची भाषा केली ती.
नॉर्मल प्रसूती झाली, त्यानंतर रक्तस्राव सुरू झाला. कर्तव्यावर असलेले डॉक्टर आणि नर्स यांनी वेळेवर उपचार केले नाहीत, तसेच रक्त आणण्यासाठी उशिरा सांगितलं असा आरोप कुटुंबियांचा आहे. एवढे सिरियस पेशंट असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नातेवाईकांना बाहेरून रक्त आणायला का सांगितलं? नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव कसा झाला असे प्रश्न आता या संदर्भात उपस्थित केले जात आहेत. मात्र याबाबत संबंधित महिलेचा मृत्यू नेमक्या कोणत्या कारणामुळे झालाय यासाठी एक 5 सदस्यीय समिती नेमली आहे. त्यामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच याची सविस्तर माहिती आपल्याला मिळेल की नेमक्या कोणत्या कारणामुळे हा मृत्यू झालाय. मृत्यूची 3 कारणं असतात, त्यातल्या नेमक्या कुठल्या कारणामुळे या महिलेचा मृत्यू झालाय पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यावरच सविस्तर माहिती देता येईल. पण तोपर्यंत नातेवाईकांनी धीर धरावा असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांनी म्हटलंय.
डॉक्टर संजय राऊत यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भात आता हॉस्पिटलकडून अजून काय माहिती समोर येते आणि मृत महिलेच्या कुटुंबाकडून अजून कोणती माहिती समोर येते हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. या संदर्भातल्या साऱ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. तुमचं या साऱ्यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.